नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
चलो अंतरवाली सराटी, चलो अंतरवाली सराटी, जिल्हा जालना येथे 29 जून 2025 रोजी मराठा आरक्षणावर शेवटची निर्णायक बैठक माननीय श्री मराठा योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांनी आयोजित केली आहे व या बैठकीस हजारोच्या संख्येने बार्शी तालुक्यातून मराठा समाज बांधव उपस्थित राहणार आहेत व जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अखंड मराठा समाज बांधव बार्शी, जिल्हा सोलापूर यांनी केले आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा.
उद्या अंतरवाली सराटी या ठिकाणी दुपारी 12 वाजता संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी बोलवलेल्या महाबैठकीसाठी मोठ्या संख्येने सहभागी होऊ.
पाहूयात काही क्षणचित्रे व मनोजदादा जरांगे पाटील यांचे आव्हानात्मक भाषण.
मराठा समाजाचा उरला सुरलेला आरक्षणाचा प्रश्न निकाली काढायची हीच खऱ्या अर्थाने वेळ आहे. लक्षात ठेवा, आता घरात बसायचं नाही तर जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायची वेळ आलेली आहे. मराठ्यांनो, ही तुमच्या पुढच्या पिढीची कल्याण करण्यासाठीची योग्य वेळ आहे. त्यामुळे जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाला ओबीसी मधलं आरक्षण मिळावं याकरिता मराठा समाज मागील अनेक वर्षापासून आंदोलन करतोय, रस्त्यावरची लढाई लढतोय. आज इंग्रजांच्या राजवटीमध्ये सुद्धा ज्या राजश्री शाहू महाराजांनी या त्यांच्या संस्थानामध्ये आरक्षण दिलं, त्या शाहू महाराजांची आज जयंती आहे. खरं म्हणजे महापुरुषांची जयंती ही आनंदोत्सव साजरा करण्यासाठी असते, परंतु मराठ्यांवरती दुर्दैवानं वेळ त्यांच्या जयंतीच्या दिवशी आरक्षणाचा लढा लढण्याची, आंदोलन करण्याची या राज्यकर्त्यांनी आणलेली आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचं सरकारला सांगणं आहे की इंग्रजाचं सरकार असताना सुद्धा शाहू महाराजांनी आरक्षण देण्याचं धाडस दाखवलेलं आहे. आज तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, त्या संविधानानं आम्हाला हक्क अधिकार दिलेले आहेत. त्या संविधानाप्रमाणे आम्ही आरक्षण मागतोय आणि आम्ही मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय शांत राहणार नाही. कोणत्याही परिस्थितीत आरक्षण घेऊच, हा इशारा सुद्धा या निमित्तानं मराठा समाज सरकारला देतोय. तुम्हाला वाटत तर तुम्ही दिशाभूल करण्याचं काम करत आहात. लक्षात ठेवा, मराठ्यांची दिशाभूल करणं ही तुम्हाला कदापिही परवडणार नाही. कारण उद्या 29 जूनला अंतरवाली सराटीमध्ये 29 ऑगस्ट रोजी जो मुंबईमध्ये मोर्चा निघणार आहे, त्या मोर्चाच्या नियोजनाची बैठक 29 जूनला रविवारी अंतरवाली सराटीमध्ये होतोय. त्या बैठकीसाठी बार्शी तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील असंख्य मराठा बांधव त्या ठिकाणी निघणार आहेत, कारण ही मराठ्यांच्या आरक्षणाच्या आंदोलनाची शेवटची बैठक आहे. यानंतर मुंबईमध्ये घुसायचंय आणि आपल्या हक्काचं आरक्षण घेऊनच परत यायचंय. त्याच्याशिवाय मराठा समाज मुंबईमधून माघारी फिरणार नाही. आता तुमच्या कुठल्याही भूल थापेला बळी पडणार नाही. मराठा समाज आरक्षण घेऊनच दाखवणार, कारण आम्ही जो वारसा, आमचा जो पराक्रमाचा आहे, आमचा जो इतिहास आहे, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा आहे. त्याच प्रमाणात ज्यांनी या देशामध्ये
राज्यातली मराठा समाजाच्या गोरगरिबांच्या लेकरांच्या हितासाठी, भविष्यासाठी ही शेवटची अंतरवालीतली बैठक होणार आहे. ही अंतिम निर्णायक बैठक ही उद्या उद्या दिशा ठरवली जाणार आहे. 29 ऑगस्टला मुंबईला जायचं आहे, त्याबाबत, मराठा समाजाच्या मागण्याच्या बाबत, कोणता रूट आहे त्याच्याबद्दल, मराठा समाजाला आत्तापर्यंत काय मिळालं आहे, आता आपल्याला काय मिळवायचं आहे याबाबत चर्चा होणार आहे. अनेक प्रश्नावरती इथं घराघरातला सगळा मराठा प्रत्यक्ष येणार आहे. आणि मराठा समाजालाही माझं आव्हान आहे, व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती, सोशल मीडियावरती घरी बसून बघण्यापेक्षा आपण सगळ्यांनी उद्या 12 वाजता अंतरवालीत या, कारण आपल्याला प्रत्यक्ष चर्चा करायची, आपली एकजूट दिसली पाहिजे. घरी बसून आपली एकजूट दिसत नाहीये. आपल्या लेकराबाळाचा आयुष्याचा प्रश्न जर मार्गी लावायचा असला तर आपण महिन्याला, 4 महिन्याला, 6 महिन्याला, वर्षाला कायमस्वरूपी सगळे कामं बाजूला ठेवून एकत्र आलं पाहिजे. आणि सगळ्यांना विनंती, अंतरवालीतली शेवटची बैठक आहे, त्यामुळं सगळ्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांनी यावं. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्यक्ष सगळ्या गोष्टी सांगितल्या जातील. सगळंच मला आपल्या माध्यमातून, मीडियाच्या, सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगता येत नाहीये, त्यामुळे इथं खूप काही विषयावरती महत्त्वाच्या चर्चा होणार आहे. आणि ही मराठा बांधवांनी, गोरगरीब मराठा बांधव, श्रीमंत मराठा बांधव, सगळ्यांनी आपले कामं सोडून अंतरवालीत उद्या 12 वाजता यावं ही सगळ्यांना विनंती.
महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराजांचा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
एक मराठा, एक मराठा. मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण. बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा, बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा. एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, आरक्षण जनक राजश्री शाहू महाराजांचा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एक मराठा, एक मराठा.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.